प्रणाम. सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात, न ब्रूयात सत्यम अपि अप्रियम. म्हणजे सत्य बोला, पण जर ते प्रिय असेल तरच बोला. जर सत्य कटू असेल, अप्रिय असेल तर बोलू नका. असं एक संस्कृत सुभाषित आहे आणि बहुसंख्य लोक त्याचं पालन करतात. असंच पालन करायचं का नाही, अप्रिय असं सत्य बोलायचं का बोलायचं नाही, या द्विधा मनस्थितीमध्ये काल मी एवढा अडकलो, एवढा डिप्रेस झालो आणि एवढा मी काय म्हणतात त्याला की मला असं माझं मॉरल हे पण डाऊन झालं, डिप्रेशन सारखं वाटायला लागलं मला की आपण तिकडे भाऊ तोरसेकर मला सांगतो की अनिल, युट्यूबच्या या सगळ्या याच्यामध्ये सर्वात महत्वाची काय असते तर ती विश्वसनीयता, क्रेडिबिलिटी. ती जपण्यासाठी तू व्हिडिओ नाही केलास तरी बिघडत नाही, पण व्हिडिओ केलास, त्याच्यामध्ये खोटं बोललास असं जर लोकांच्या लक्षात आलं तर मग लोक तुझे व्हिडिओ बघणार नाही किंवा तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. ती विश्वसनीयता जप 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 हे भाऊनी एवढ्या वेळा मला सांगितलेलं आहे, त्याच्या युट्यूबमधून सांगितलं आहे, माझ्या पर्सनल पण जेव्हा बोलणं झालं तर तेव्हा माझी तुझ्याकडून काही अपेक्षा नाही, तुझी स्टाईल आहे, सगळं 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 छान, पण कधीही तू तुझ्या दर्शकांशी जे तुला बघतात आवर्जून त्यांच्याशी खोटं नको बोलू, कारण खोटं उघडं पडतं आणि खोटं लक्षात ठेवावं लागतं. मी खोटं बोलतो का? नाही, माझा प्रयत्न शक्यतो खरं बोलण्याचाच असतो. शक्यतो हा शब्द अंडरलाईन करतो मी. काही वेळेला थोडंसं मी पक्षपाती असतो, त्यामुळे काही वेळेला मग फडणवीस आहेत, शिंदे आहेत, हे माझे मित्र आहेत, तर त्यांच्या संदर्भात बोलताना मी थोडंसं अप्रिय असं जे सत्य असतं ते थोडंसं बाजूला ठेवतो. हे खरं आहे, मला कबूल करायला पाहिजे. पण काल तर असं झालं की जे सत्य आहे ते इतकं अप्रिय आहे, ते मलाही अप्रिय आहे आणि तुम्हालाही अप्रिय असणार अशी मला खात्री आहे की मी नाहीच केला व्हिडिओ काल. हिंदीमध्ये पण केला ना तर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये माझं डिमोरलायझेशन जाणवत आहे बोलताना की हा काय नेहमीचा अनिल थत्ते नाही. जसं नारायण राणेंच्या सभेमध्ये राज ठाकरे हे नेहमीचे राज ठाकरे नव्हते, ते म्हणजे आकाशातल्या विद्युल्लतेने किंवा कोसळणाऱ्या विजेनी ट्यूबलाईटची वीज व्हावी, ट्यूबलाईटची वीज घरामध्ये फिरणारी, तसं होतं. याचं कारण काय, त्यांना निगेटिव्ह बोलायचं नव्हतं आणि पॉझिटिव्ह बोलताना नारायण राणेंची स्तुती, मोदींची स्तुती, या सगळ्या भानगडीमध्ये राज ठाकरे राज ठाकरेपणाच हरवून गेले. राज ठाकरे हे आक्रमक आणि ज्याला म्हणतात तुटून पडणाऱ्या आवेशयुक्त याच्यामध्ये बोलणारे असे नेते वक्ते, त्यांना स्तुती करताना नाही, त्यांना निंदा करतानाच बघायचं. त्यांनी निंदाच केली पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे ज्यावेळेस ते स्तुती करायला लागले तेव्हा लोक जांभळ्या द्यायला लागले, कंटाळा करायला लागले, आळोखे पिळोखे द्यायला लागले. हे काय राज ठाकरे नाही, हे काय राज ठाकरे नाही, हे फारच मचूळ पाणी आहे. पण मला माहिती होतं, मी बोललो होतो की स्तुती करायला गेलात तुम्ही की राज ठाकरे राज ठाकरे राहणार नाहीत आणि त्यांची भाषण ऐकण्यात थोड्या दिवसांनी इंटरेस्ट पण नाही राहणार कोणाला. आता शेवटच्या टप्प्यात ते भाषणं करतील. हेच जर होणार असेल तर रायगडला जो पचका झाला तो सगळीकडे flop show, flop show, flop show. मग माझाही काल फ्लॉप शोच होता होता त्या हिंदीमध्ये कसा तरी आमच्या श्यामगिरीने सांभाळला. पण आज जर मी खोटं बोललो तर तो फ्लॉप शो होईल, कारण तुम्ही ज्यावेळेला माझ्या डोळ्यामध्ये बघाल, माझ्या चेहऱ्याकडे बघाल, त्यावेळेला तुमच्या लक्षात येत की अनिलजी आज काही खरं बोलत नाहीयेत, खोटं बोलतायत. मग मी खोटं नाही बोलणार, तुमच्याशी खरं बोलणार. जे आहे ते सत्य, कटू आहे, नाही आवडणार तरी पण सांगणार. मित्रांनो, सारांशाने जर प्रथमच सांगायचं तुम्हाला तर देशामध्ये मोदींचा विजय आणि महाराष्ट्रात शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांचा पराजय. देशात मोदींचा विजय आणि महाराष्ट्रात शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांचा पराजय हा जवळजवळ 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 निश्चित होताना दिसतो आहे ना? अप्रिय विधान आहे ना? देशामध्ये जे 400 पारचं स्वप्न मोदी शहा बघत होते किंवा भाजपा ज्याचा प्रचार करीत होते, ते 400 पारचं स्वप्न उद्ध्वस्त करण्यामध्ये महाराष्ट्राचा घाटा, वाटाने घाटा फार मोठा असणार आहे, फार मोठा असणार आहे. महाराष्ट्र मोदींना दगा देणार आहे. आज तुम्हाला कदाचित हे खरं वाटतंय, खोटं वाटतंय, सोडून द्या. याची शहानिशा 4 तारखेला तर होणार आहे की नाही? मी आता जे बोलतोय त्याची शहानिशा 4 जूनला होईल की नाही? त्या दिवशी तुम्ही असेच समोर बसाल आणि तुमच्या डोळ्यात डोळे भिडवून मी जर असं म्हणालो की बघा मी तुम्हाला आधी त्या दिवशी बोललो होतो, घडलं ना तसंच, तेच झालं ना. महाराष्ट्राने मोदींचं स्वप्न जे होतं 400 पारचा, सत्तेवर येण्याच्या बंद फिर एक बार मोदी याच्याबद्दल नाही बोलत मी, मी बोलतोय 400 पारचं स्वप्न उद्ध्वस्त करण्यामध्ये महाराष्ट्राने मोठा घाटा दिला का नाही?
फडणवीसांचा पराभव झाला, शिंद्यांचा पराभव झाला, अजितदादांचा पराभव झाला आणि त्याचा फटका मोदींच्या 400 पारच्या स्वप्नाला बसला. हे त्या दिवशी मी सांगेन तुम्हाला, त्या दिवशी तुम्ही म्हटलं पाहिजे की अत्यंत अप्रिय अशी ही बातमी होती आणि अनिलजीने एक दिवस तर त्याच्याकरता व्हिडिओ देखील केले नाही. दुसऱ्या दिवशी ते आले, कारण किती दिवस मी लपवणार एखादी गोष्ट, किती दिवस लपवणार, केव्हा तरी तर सांगावंच लागणार की राजा नागडा आहे किंवा पोपट मेलाय. राजा नागडा आहे म्हणण्यापेक्षा पोपट मेलाय ते जास्त चांगली उपमा. किती दिवस लपवणार, आज बोलतोय. मित्रांनो, पहिली गोष्ट अशी की फडणवीसांचं नेतृत्व हे ते ब्राह्मण असल्यामुळे महाराष्ट्रामधल्या बहुजन समाजाने जवळजवळ अमान्य केलंय. ठीक आहे, यापुढे त्यांना मुख्यमंत्री करणार नाहीत हे मी वारंवार सांगतोय आणि ते खरं ठरणार. त्यांना आता मुख्यमंत्रीपद देणार नाहीत. पण महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ महाराष्ट्राचे मोदी अशी जी त्यांची प्रतिमा होती, परिस्थिती होती किंवा तसं वर्चस्व प्रभुत्व त्यांचं महाराष्ट्रामध्ये आपण पाहत होतो. असं तुम्ही म्हणाल की जे वर्चस्व किंवा प्रभुत्व तुम्ही म्हणताय ते फडणवीसांचं प्रभुत्व हे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष जो आहे त्याच्यापुरतं मर्यादित होतं. तुम्ही त्याला व्यापक असं अधिष्ठान आहे आणि ते सर्व जाती जमातींमध्ये, धर्मांमध्ये, एकूणच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आहे असं जे सांगत होता, ही मिथ, हे नॅरेटिव्ह मुळात तुम्हीच चुकीचं मांडत होता. तुम्हाला जे वाटत होतं की फडणवीस सगळ्यांचे नेते आहेत, बहुजन समाजाचेही तेच नेते आहेत, किंवा ते ब्राह्मणांचेच फक्त नेते नाही. या अर्थाने मी सांगतोय की ब्राह्मण समाज त्याला नेता मानतो पण ते ब्राह्मणांना आपले मानत नाही. हे निर्विवाद असं एक कटू सत्य आहे. त्याला लाज वाटते स्वतःला ब्राह्मण म्हणून घेण्याची, त्यांना स्वतःला ऑकवर्ड होतं आपण ब्राह्मण म्हणून जन्माला आलो याचं, त्यांना गिल्टी कॉन्शियस आहे आपण ब्राह्मण आहोत याचा. आणि त्यामुळे त्यांचं सगळं राजकारण जे आतापर्यंत देखील होतं ते ब्राह्मणांना वगळून, ब्राह्मणांना दूर ठेवून, ब्राह्मणांवर बहिष्कार टाकून आपलं त्यांचं नातंच नाही, आपला त्यांचा संदर्भच नाही, आपल्या जीवनाला ब्राह्मणा संदर्भ नाही. चुकून एखाद्याची जात जशी लागते तशी ती जात आपल्या मागे लागलेली आहे. म्हणून त्यांनी ब्राह्मण संस्थांना, ब्राह्मण व्यक्तींना सगळ्यांना दूर ठेवलं आणि ते ओबीसीच्या अनुयात, ओबीसी नेत्यांच्या अनुयायात, मराठा नेत्यांच्या अनुनयात कायम स्वतःला इन्व्हॉल्व करत राहिले. त्यांनी त्यांना यांना मानलं का? नाही. मनोज जरांगेनी एक काडीच्या पेटीतली आकाडीतली काडी लावली तर एवढा मोठा जो फडणवीसांचा भव्य प्रतिमा होती ती खाक केली ना त्यांनी.
त्यांचा अर्थार्थी तसा काहीच दोष नव्हता. त्यांनी काही मराठ्यांचं आरक्षण हिरावलं होतं, दाबलं होतं, मिळू नये म्हणून प्रयत्न केले होते, असं काही नाही. पण कुणाचा तरी बळी घेण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मनोज जरांगेंनी फडणवीसांचा बळी घेतला आणि त्यापेक्षा वाईट गोष्ट ही की फडणवीस जे महानायक होते महाराष्ट्राचे, ते महाराष्ट्राचे खलनायक झाले. अजितदादा पवारांना महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये घेण्याचा निर्णय हा फडणवीसांचा नव्हता, शिंदेचा तर अजिबात नव्हता. किंबहुना त्यांना दोघांनाही हा धक्का होता की मोदी आणि अमित शहानी परस्पर अजितदादांशी संगनमत करून त्यांना पक्षात घेतलं, लादलं, शिंदे फडणवीसांवर लादलं. शिंदेना तर अजिबात हा निर्णय माहिती नव्हता, मान्य नव्हता. ते थक्क झाले होते, आश्चर्यचकित झाले होते, दिंगमूड झाले होते, किंबहुना काहीसे नर्वसही झाले होते आणि काहीसे प्रक्षुब्धही झाले होते की सत्ता चांगली चालली आहे, व्यवस्थित चालली आहे, अजितदादांना का घेतात? त्यावेळेला केंद्रातल्या लोकांनी त्यांची समजूत काढताना असं सांगितलं की अजितदादांमुळे लोकसभा सेफ करायची आहे आम्हाला. त्यांना तेव्हाही काळजी वाटत होती की महाराष्ट्रातली लोकसभा सेफ आहे किंवा नाही, तेव्हाही काळजी वाटत होती. इतकी परिस्थिती वाईट झाली नव्हती, वर्स्ट झाली आज, ती बॅड होती. तेव्हा देखील त्यांना असं वाटत होतं की अजितदादाशिवाय फडणवीस आणि शिंदे महाराष्ट्रामध्ये लोकसभेला, विधानसभेत आपण बोलू नंतर, कुठे काही आपल्याला यश मिळवून देणार नाही. 48 पैकी अजितदादा पाहिजे, शरद पवार फुटले पाहिजेत, शरद पवारांचा पक्ष फुटला पाहिजे. जसं उद्धव ठाकरेंचा फोडला तसा शरद पवारांचा पक्ष फोडला तरच आपल्याला लोकसभेला अपेक्षित जागा मिळतील. पण प्रत्यक्षामध्ये अजितदादा ही लायबिलिटी झाली. तुम्ही एकनाथ शिंदेना एक डोक्यावर माणूस आणून बसवला, तोही विक्रम आणि वेताळ मधल्यासारखा शिंदेचा विक्रम केला, याचा वेताळ केला. आज मी तुम्हाला सांगतो की पस्ताव्याची पाळी अजितदादांना बरोबर घेतल्याची येणार आहे. आज मी जे सांगतोय कटू सत्य, कटू सत्य, अप्रिय सत्य म्हणजे काय सांगणार आहे तुम्हाला? मी हेच सांगणार आहे तुम्हाला की अजितदादा हा एक लायबिलिटी बनलेला आहे. त्यांच्या 4 पैकी त्यांना 4 जागा झक मारत द्याव्या लागल्या. होय, झक मारत द्याव्या लागल्या. ते तर सांगत होते, भुजबळ तर बोलले होते की जेवढे 40 आमदार त्यांचे तेवढेच आमचे आहेत, जेवढ्या जागा शिंदे गटाला द्याल तेवढेच आम्हाला तुम्ही दिल्या पाहिजेत. ही भाषा होती भुजबळांची. यांना 15 दिल्या, यांनाही 15 दिल्या असत्या तर 30 नंतर यांच्या वाट्याला 18 जागा उरल्या असत्या भाजपच्या. आणि ज्या 4 जागा दिल्या आहेत मित्रांनो, अत्यंत अभद्र, तुम्ही म्हणाल शुभ बोल रे नाऱ्या तर मांडवाला लागो आग, या पद्धतीने अनिलजी काय बोलताय तुम्ही, काय सांगताय, काय हे असं अभद्र अशुभ आणि कुठेतरी एक नाही मनाला दुःख देणारे, वेदना देणारे. ठीक आहे ना, आम्ही 4 जून पर्यंत वाट बघू ना, एका भ्रमामध्ये तर राहू, येत आहेत येत आहेत येत आहेत. आजच तुम्ही आमचा भ्रम का तोडता, राहू द्या ना आम्हाला. काही वेळेला असं असतं की जागे केल्यावर माणूस म्हणतो की अरे मी एका सुखद अशा स्वप्नामध्ये होतो, कशाला मला जागं केलंस, ते स्वप्न चालू राहिलं असतं, मी आनंदात होतो. स्वप्नातला मी स्वप्नात आनंद होतो, प्रत्यक्षात होतास का तू? नाही ना. मग अजितदादांच्या 4 पैकी त्यांना 4 जागा दिल्या, म्हणजे 48 पैकी 4 कमी करून तुम्ही 44 वर मुळात लढवता लढवता आला. अजून तर मला तुम्हाला दुसरा धक्का द्यायचाच आहे. या 4 पैकी अजितदादांच्या एकही जागा महाराष्ट्रात येण्याची शक्यता नाही. हे मी काहीतरी माझ्या मनचं बोलतोय, काहीतरी मला वाटलं म्हणून बोलतोय असं नाही. जर माझी विश्वसनीयता तुमच्या पुढली जपायची असेल, 4 जूनला तुमचा विश्वास दृढ व्हायला पाहिजे आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत असताना तो प्रेमानेच नाही नुसत्या, तर या भावनेने ऐकला पाहिजे की अनिलजी बोलतात किंवा अनिलजी बोलतो ते खरं असतं, ते खरं ठरतं. अजितदादांना एकही जागा लोकसभेला मिळणार नाही. या 4 जागा अजितदादांना ज्या दिल्या गेलेल्या आहेत त्या जर भाजपने लढवल्या असत्या तर या चारही जागा आल्या असत्या, चारही जागा येऊ शकल्या असत्या. ठीक आहे, सुप्रियाची गेल्या वेळेला आली नव्हती, पण या वेळेला भाजपचा जर तगडा उमेदवार तिथे असता तर येऊ शकले असते. ठीक आहे, 3 तर जागा आल्या असत्या ज्या अजितदादांमुळे गेल्या. तुम्ही 48 पैकी फडणवीस 45चं स्वप्न बघतात, अमित शाह 41 सांगून जातात आणि तुम्ही 30 इतके किंवा 28 इतके खाली येण्याची चित्र दिसतात. अजितदादांच्या सगळ्या सीट जाताना दिसतात. मग कशाला अजितदादांचा फायदा भारतीय जनता पक्षाला, महायुतीला लोकसभा निवडणुकीत झाला अशी एक जागा महाराष्ट्रातल्या 48 जागांमध्ये दाखवून द्या मला. तुम्ही दाखवा ना, सांगा की इथे अजितदादा होते म्हणून भारतीय जनता पक्षाचा किंवा शिंदे गटाचा उमेदवार आला, एकही नाही. हे मी तुम्हाला परत मगाशी सांगतोय, मगाशी बोललो तसं हे माझ्या मनची गोष्ट नाही. काल मी ज्या अर्थी व्हिडिओ केला नाही त्या अर्थी अख्खा दिवस मी याच एका शोध मोहिमेमध्ये होतो. सिनियर संपादक, पत्रकार, राजकारणी, नेते, वेगवेगळ्या पक्षाचे नेते यांच्याशी बोलत होतो की काय बाबांनो, काय काय खरं सांगा मला, मला मला तुमचं काय ऑन the record मी घेत नाही, पण मला खरं सांगा. आणि त्यानंतर निश्चितपणे मला कोणी सांगितलंच नाही की अजितदादांच्या 4 पैकी एक सुद्धा येईल म्हणून. सगळ्यांनी सांगितलं अजितदादाच्या 4 जागा गमावल्या, पूर्णच्या पूर्ण गमावल्या. मग कशाला घेतलं काय त्यांच्यामुळे? अरे मतं तरी मिळाली का तुम्हाला कुठे?
मग तुमचा डाव हा मोदी शहांची चूक आहे, ती फडणवीसांची नाही. फडणवीसांनाही काही अजितदादा यायला फार उत्सुक नव्हते ते. शिंदे तर विरोधातच होते खरं म्हणजे. ते आता कसं आहे की सगळीच मुस्कटदाबी चालू आहे त्यांची पण. भारतीय जनता पक्षाने पण त्यांची कोंडी करण्याचे जे प्रयत्न केले त्याचाही फटका महाराष्ट्रामध्ये बसणार आहे भाजपला. अनेक जे शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर मनाने होते ते भाजपवर नाराज आहेत की शिंदेंनी नवीन शिवसेना, नवीन म्हणजे खरी शिवसेना आपली असा दावा केला आणि त्या शिवसेनेची कोंडी करण्याचा शेवटच्या दिवसापर्यंत, अगदी आज सकाळी फॉर्म भरणार तोपर्यंत तुम्ही त्यांचं कोंडी करत राहिला. शिंदेच्या समर्थकांना देखील मनामध्ये राग आहे की आमच्या शिंदे साहेबांना अपमानित केलं तुम्ही, त्यांची कोंडी केली, त्यांना अवहेलना केली, अपमान केलात. अरे ज्यांनी तुम्हाला राज्य दिलं, महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता येणार होती का? नव्हती येणार. ती आणली कुणी? ती एकनाथ शिंदे यांनी आणली. तर तुम्ही त्यांच्याशी खेळ करता, त्यांच्या भावनांशी, त्यांच्या अनुयायांच्या भावनांशी खेळ करता, त्यांना तुम्ही असं याच्यावर लटकवून ठेवता, ही देणार नाही, ती देणार नाही. मागच्या तुमच्या शिवसेनेच्या जागा या त्यावेळेला तुम्हाला सांगायला बरं जमतं की त्या शिवसेना आणि भाजप युती होती, त्यामुळे त्या मोदींच्याच होत्या 18 सीट्स, त्यात काही शिवसेनेचं नव्हतं, त्यामुळे तुमचा दावा चुकीचा आहे. शेवटी शिंदेनी ज्या वेळेला काय ऑफ the record काय सांगायचं, शिंदेनी ज्या वेळेला असं सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही कोंडी करणार असाल तर पहिली गोष्ट म्हणजे विधानसभेला मी तुमच्याबरोबर राहणार नाही, आणि दुसरी गोष्ट मला मुख्यमंत्री पद असं लाचारी पद करून तुमच्या दबावाखाली तुमचा गुलाम म्हणून नकोय. ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्रीपद सोडेन पण मला 15 जागा नाही मिळाल्या तर चालणार नाही अशी भूमिका घेतली, त्यावेळेला नाईलाजाने मग त्यांना जागा दिल्या गेल्या 15. या जर जागा मुख्यमंत्रीपद सोडतो इथपर्यंत धमकी दिली नसती तर मिळाल्या नसत्या. आणि आधीपासून भाजपवाले सगळीकडे प्रचार करत होते की शिंदेना सिंगल आकडी, एक आकडी म्हणजे मॅक्झिमम 9, 10ला 2 आकडे होतात, 9 जागा फार तर मिळतील. आता 6 जागा त्यांनी जास्तीच्या मागून घेतल्या आणि मिळवल्या, पण शिंदेना तुम्ही नाराज केलं. आणि विशेष म्हणजे वाईट वाटावं अशी स्थिती आहे की भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष, कार्यकर्त्यांचा पक्ष, केडर बेस्ड पार्टी असं सगळं म्हणत असताना फडणवीसांना गणेश नाईक सारख्या एका क्षुद्र नेत्यासमोर की जो शिवसेनेत होता, जो राष्ट्रवादीत होता, शिवसेनेत असताना शेकडो कोटी रुपये दिले, राष्ट्रवादीत असताना हजारो कोटी रुपये दिले, आता भाजपमध्ये आल्यानंतर परत तो ब्लॅकमेल करतो आणि लोटांगण घालताना दिसतायत फडणवीस त्याच्यासमोर.
आणि तरी देखील मी आज सांगतो की तुमचा गणेश नाईक आणि त्याची दोन मुलं यांना तीनही असेंब्लीच्या सीट देतो असं उद्धव ठाकरेची ऑफर आहे. आणि या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी हाच गणेश नाईक 3 जागा एका वेळेला आमदारकीच्या मिळत आहेत उद्धव ठाकरेंकडून म्हणून जाणार आणि फडणवीसांना दगा देणार. आणि हे फडणवीसांना मी मेसेज करून कळवलं की यांचं ऑलरेडी बोलणं चालू आहे यांच्याशी आणि याला साक्षीदार संजय राऊत. संजय राऊतचे आणि गणेश नाईकचे मधुर संबंध माझ्यामुळेच निर्माण झाले. गणेश नाईक हे तीनही जागा संजय, संदीप आणि त्यांना स्वतःला आमदारकीच्या मंदा म्हात्रेच्या विरुद्ध संजीव, ऐरोलीची जागा संदीपला आणि आणखीन एक जागा गणेश नाईकांना अशी देण्याकरता उद्धव ठाकरेंनी संमती दिलेली आहे. आणि विधानसभा निवड आणि त्यांच्या पायापडायची पाळी आणली. 25 कोटी रुपये फक्त नवी मुंबईसाठी देतो खर्चासाठी तुम्हाला असं सांगून अजून ते पोचले नाहीयेत या क्षणापर्यंत, पोचणार पण 25 कोटी रुपये घेऊनही विधानसभेला तुम्ही फुले फुलेच करणार ना. आणि तरी फडणवीस सभा घेतात त्यांच्या, म्हणजे त्यांच्याशी मिटिंग घेतात, त्यांच्या पाया पडायची पाळी आणते. हा फडणवीसांचं हे नवं रूप आहे, लाचार. काय चाललंय काय फडणवीस? महाराष्ट्राच्या अस्मितेचं वगैरे सोडा, पण तुमच्या स्वतःच्या स्वाभिमानाने अस्मितेचा आम्हाला गर्व वाटतो. तुम्ही कुठे झुकणार नाही, कोणापुढे वाकणार नाही आणि असल्या तडजोडी समझोते आणि शरणागती पत्करणार नाही याविषयी आमच्या मनात खात्री असताना तुम्ही गणेश नाईक सारख्या माणसाबरोबर ज्याने 4 पक्षांशी व्यभिचार केला, प्रत्येक नेत्याला त्यावेळी दैवत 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 म्हणल्यानंतर लाथा मारल्यात, तेच तो तुमच्या बाबत करतोय. त्याच्या लोटांगण घालता. नरेश म्हस्केला निवडून आणणं ही एकनाथ शिंदेची जबाबदारी, ती कशी पार पाडायची एकनाथ शिंदेना माहिती. एकनाथ शिंदे जाणतात, यांचे सगळे वीक पॉईंट माहिती आहेत, कारण दोघंही एकाच पक्षात होते आणि हे जुने हाडवैरी आहेत. गणेश नाईकांचं वैर हे एकनाथ शिंदेशी आणि ते जुनं आहे. तुमच्याशी काही तडजोड केली वरकरणी तरी ते झेंडा तुमचा घेऊन फिरले एकनाथ शिंदेचा, तरी त्याचा दांडा हा उद्धव ठाकरेंचाच आजपासून आहे. तुम्ही फडणवीस लक्षात ठेवा. का तुम्ही लाचारी करताय त्यांच्यासमोर मला लक्षात येत. आणि तुमचेही कार्यकर्ते बंड करतात, डोंबिवलीतले बंड करतात, मीरा भाईंदर मधले बंड करतात आणि तुम्ही समजूत घालता, मनधरणी करता, लाथा मारून बाहेर काढले पाहिजे तुम्ही. तुम्ही फडणवीस आहात ना, कोण आहात? काय चाललंय काय हे तुमचं लाचार? तुम्ही शिंग उकारून ढुशी देणारे आणि अंगावर घेणारे, आळा अंगावर तर शिंगावर करणारे, शेपूट घालून तुमच्याच पक्षातल्या किरकोळ कार्यकर्त्यांसमोर झुकताय, हे बघवत नाहीये फडणवीस. काय चाललंय काय?
धमक्या देतात तुम्हाला. ही धमकी एकनाथ शिंदेना नाहीये, तुम्हाला आहे. आणि तुम्ही त्यांच्यापुढे लाचार होताय. अशी लाचारी करा, मग विधानसभेला तर वाट लावतील लोक तुमचे, मग महाआघाडी सरकार येणार महाराष्ट्रामध्ये. तुम्ही जर अशी लाचारी केली, एकदा कळलं ना की फडणवीस झुकतात, वागतात, लोटांगण घालतात, बाबा रे बाबा रे बाबा रे करून भीक मागतात मतांची. नको माझ्या सहकार्याला दुखू, नको माझ्या माणसाला, आले तुमच्याही विरुद्ध तुमचे लोक बंड करतात. फडणवीस, तुम्ही महाराष्ट्रामधल्या बीजेपीला या लाचारीमुळे, लोटांगण घालण्यामुळे फार मोठ्या संकटात लोटलं. एक तर मोदी शहांना जो 400 पारचा आकडा होता त्याला सर्वात मोठा दगा जर कुठे मिळणार असेल तर तो महाराष्ट्रात मिळणार. महाराष्ट्रातल्या 48 जागांकरता मोदींसारखा पंतप्रधान जीव तोडून परत परत येतो, 4-4 6-6 सभा घेतो, इथे मुक्काम करतो, आज 3 उद्या 3. याचं कारण मोदींना कळून चुकलेलं आहे. ते म्हणतात की नाही, गेल्या वेळेला एवढ्या सभा घेतल्या होत्या, पण गेल्या वेळच्या सभांमधले मोदी आणि या वेळच्या सभांमधले मोदी हे वेगळे दिसत आहेत. त्यांची भाषा, त्यांची बॉडी लँग्वेज हे दिसतीये की ते देखील तणावात आहेत, टेन्शनमध्ये आहेत. त्यांना हे कळून चुकलंय की महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष आणि त्याचे नेते, बाकीचे नेते तर नगण्य आहेत, ते खिजगणतीत नाहीत ना जमेत ना खर्चात. पण फडणवीस, तुम्ही एकटे तरी आशेचा शेवटचा किरण होता, तुम्हीही हातबल होत चाललाय. तुम्हालाही महाराष्ट्र सांभाळता येत नाही, महाराष्ट्रातला भाजप सांभाळता येत नाही. आणि 30 आणि 18 असं झालं तर यांचे तर 4 गेलेच आहेत, मी आताच सांगतोय. एकनाथ शिंदेचेही जाणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाची जाणार आहेत. 18 जागा जर महाआघाडीला मिळाल्या, काँग्रेसला गेल्या वेळेला 1 मिळाली होती फक्त, यांना 3 मिळाल्या होत्या. या सगळ्यामध्ये जर वाढ झाली आणि 18 जागा जर मिळाल्या तर त्या 30 जागांमधल्या या गेलेल्या 18 पैकी निदान 12 जागा तरी यांच्या होत्या भाजपच्या, तर जात आहेत ना, 11-12 जागा जात आहेत, तेवढ्या त्यांना वरती तिकडे कमी पडणार आहेत. म्हणूनच आज आणखीन माझ्या डिप्रेशनचं दुसरं कारण असं आहे की मी ज्याच्या ज्याच्याशी बोलतोय आणि जे बोलतोय ना मी ज्या लोकांशी, ते मातब्बर लोक आहेत ना, ते मला खुश करू चाहतात. ठीक आहे, मला मोदींबद्दल प्रेम आहे, मोदींनी यावं, अगदी 400 पार व्हावं असं वाटतंय, पण सगळ्यांचा निर्वाळा हाच आहे. ते म्हणतात की अनिल, ह्याच्यामध्ये सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन विश्लेषकांनी राहिलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये 300 पार नक्की, म्हणजे सत्ता येणार, मोदी पुन्हा होणार, ओके नक्की, पण त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा नाही तर घाटा असणार. गेल्या वेळेला 41 जागा मिळवणारा भारतीय जनता पक्ष एनडीए महाराष्ट्रामध्ये 30 असं सुद्धा मी रेटून बोलतोय, 28 पर्यंत खाली जाऊन 20 जागा महाआघाडीला मिळतील असाही अंदाज आहे. संजयला शरद पवारांनी सांगितलं, मी कोट करतोय संजयला, ते म्हणाले की भारतीय जनता पक्ष आणि यांना साधारणतः 25 ते 28 जागा मिळतील. संजय, ते संजयची खाजगीत बोलले, ऑफ the record बोलले आणि संजयने मला सांगितलं की 25 ते 28 जागांमध्ये अनिल महायुती आटपते की नाही बघ. मी म्हटलं बाबा मी तुझ्याशी पैज लावत नाही, तुला जर शरद पवारांनी तुला खाजगीत म्हणून सांगितलं, जाहीरपणे बोलताना ते काय बोलतात त्याला नाही, तर मला नाही डिस्प्यूट करायचं तुझ्याशी. 25 ते 28, 41 वरून. आणि या सगळ्या लफड्यामध्ये तुम्ही जे शिंदे साहेबांचं वाटोळं केलं, शिंदे साहेबांना जी मानहानी सोसायला लावली, त्यामुळे खरा शिवसैनिक जो आहे ना तो शिंदे साहेबांच्या मागे आहे, तोही अस्वस्थ आहे. तो म्हणतो ठीक आहे, भारतीय जनता पक्षाला धडा, भारतीय जनता पक्षावाले बोलतात ना आम्ही धडा शिकू एकनाथ शिंदेना, तुमचे ठाणे जिल्ह्यातलेच फडणवीस साहेब धडा शिकवायला निघालेत ते एकनाथ शिंदेना. तर मग एकनाथ शिंदेचीही महाराष्ट्रभरच्या 48 मतदारसंघामध्ये 13 खासदार आहेत आणि 40 अधिक 10 असे 50 आमदार आहेत. मग तेही भारतीय जनता पक्षाला धडा शिकवतील का नाही शिकवणार? तुमचेच लोक भाषा करतायत ना, तुमचेच लोक त्यांच्याविरुद्ध बंड करतायत ना, आणि तुम्ही त्यांची मनधरणी करताय, त्यांची पाय धरताय, दिसतंय. ठीक आहे, त्यांचे पाय धरतात म्हटल्याबरोबर माझ्या मनामध्ये ही म्हण आली की आडला हरी गाढवाचे पाय धरी. तुम्ही हरी आहात पण गाढवांचे पाय धरायला नवी मुंबईत गेलात, मीरा भाईंदरला जावं लागतंय, डोंबिवलीला जावं लागतंय. परस्पर तुम्ही एकनाथ शिंदेच्या मुलाची उमेदवारी जाहीर केली, त्यांनी घेतली नाही. त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे जाहीर करतील त्याच वेळेला मी ती घेईन. खरं म्हणजे हा सुद्धा तुमचा इन्सल्ट होता आणि तो तुम्ही स्वतःहून करून घेतला. कशा काय काय कारण होतं तुम्हाला बोलायचं घाईघाईने? तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांनी दगा दिला आणि तुम्ही एकनाथची प्रिव्हिलेज काढून घेता. खरं सांगू तुम्हाला की ठीक आहे, सत्तेत तुम्ही एकत्र राहाल त्याच्याबद्दल प्रश्न नाही, पण या सगळ्या प्रोसेसमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदेची शिवसेना यांचीही मनं दुरावली, मनं दुरावली. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे लोक ठिकठिकाणी वागतायत त्यांनी दुरावली. आणि मनसेच्या बाबतीतही तेच होत आहे. तुम्ही मनसेचे झेंडे घ्यायला तयार नाही, इतक्या सभा होत आहेत त्याच्यामध्ये मनसेचे झेंडे घ्यायला तयार नाही. दुसरी गोष्ट अशी की आज जे प्रकरण आलंय की एका कुठल्या तरी फालतू गुजराती यांनी जाहीर केलं की आम्हाला मराठी उमेदवार नको, हे मुद्दाम तर नाही केलं जात आहे कारस्थान कुणीतरी. तो जो माणूस आहे, तुम्ही आहे ना तुमच्याकडे सीआयडी सगळे हे शोधून काढा की त्यांनी मुद्दाम उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून तर नाही ही जाहिरात दिली की मराठी माणूस नको, की मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती पेटावं. मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती ऑलरेडी पेटलेला आहे आणि ते उद्धव ठाकरेंनी पेटवलेलं आहे, पण त्याच्यामध्ये मराठी माणूस हा डिस्टर्ब नव्हता. उद्धव ठाकरे म्हणाले आम्हाला गुजराती मतं नको.
पण मराठी माणसाला त्याच्यामुळे काही वाटलं नाही. पण आजचा हा जो अत्यंत क्षुद्र अशा संस्थेने जाणीवपूर्वक केलेला आहे, त्यांनी मराठी नको असेल याची गरज नाही ना, आलेल्यांमधून तुम्हाला चॉईस आहे ना, तुम्हाला मराठी घ्यायचे तर मराठी घ्या, नाही घ्यायचे तर नका घेऊ, it's your choice. पण तुम्ही मुद्दाम लिहिता मराठ्यांनी, मराठी लोकांनी उमेदवारी अर्ज करू नये, त्यावेळेला तुम्हाला महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरून रण पेटावं अशी अपेक्षा आहे. हा जो माणूस आहे ना गुजराती, ज्यांनी जाहिरात दिली, तो नक्की उद्धव ठाकरेंचा हस्तक आहे. मग शोधून काढा, करा ना त्यालाही काहीतरी कारवाई करा असं बोलल्याबद्दल. भयानक आहे, भयानक आहे, भयानक. आणि मनोज जरांगे हा फॅक्टर संपला असं म्हणत असताना शेवटच्या क्षणी जय पवार आणि मनोज जरांगे यांची भेट शरद पवारांच्या सांगण्यावरून झाली आणि रोहित पवारची ही गुप्त बैठक मनोज जरांगेच्याशी झाली. बातमी मला कळते तर तुम्हाला कळलीच असेल. आणि असं ठरलं की मनोज जरांगे, मी म्हणत होतो की मनोज जरांगेमुळे 10 पैसे फरक पडणार नाही, 1% मतं इकडे तिकडे जाणार नाही, मराठाही राहतील महायुतीच्या मागे. पण जे नवीन संगनमत पवार साहेबांनी केलेलं आहे, पवार साहेबांचं जो मूळ कारस्थान होतं की ब्राह्मणाला पुढे करून महायुती विरुद्ध कारस्थान, मराठा मतांच्या मध्ये विचलित करण्यामध्ये पवार यशस्वी झालेत, त्याचाही फटका बसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रियम ब्रुयात, पण सत्यम ब्रुयातची जर मी शपथ घेतली असेल तर मी जे सांगतो ते लक्षात ठेवा, महायुती संकटात आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमुळे अजितदादांचा उपयोग नाही, अशी काहीतरी विचित्र स्थिती आहे आणि शिंद्यांना सुद्धा तुम्ही नाराज करताय. हेच अप्रिय सत्य बोलावं का नाही म्हणून मी काल व्हिडिओ केला नाही. आज नाईलाजाने बोललोय, उद्या आणखीन एक माझ्याकडे धक्कादायक व्हिडिओ आहे, तो उद्या सादर करेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.